समाजसेवक अर्जुन मोरे यांनी सफाई कामगारांचा सन्मान करत दिल्या महाराष्ट्र दिन कामगार दिनाच्या शुभेच्छा. कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक अर्जुन मोरे यांनी महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा स्थापना दिन अर्थात महाराष्ट्र दिन तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे औचित्य साधत कोपरगाव नगर परिषदेचे वॉर्ड नंबर सात ते आठ या प्रभागाचे सफाई कामगार प्रभारी मुकरदम रमेश लक्ष्मण घोरपडे, कामगार घोरपडे बाबा, सुमेध तुपसुंदर, दीपक लोखंडे, विकी वाकचौरे यांचा शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार करत सर्वांना कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश रावजी शिंदे, माजी नगरसेवक जयवंत मरसाळे, माजी नगरसेवक संजय कांबळे, बाळूभाऊ सोनटक्के, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर बिराडे तसेच संजूभाऊ शिंदे, अफजल मौलाना आझाद, अशोकभाऊ साटोटे, केदारभाऊ वाणी, आकाश साटोटे, किरणभाऊ लाडे, सर्व कामगार आदी उपस्थित होते. समाजसेवक अर्जुन मोरे नेहमी काही ना काही सामाजिक उपक्रम राबवित आपल्या समाजसेवेचा ठसा उमटवताना दिसून येतात. याआधी देखील शहराला पाणी टंचाईच्या काळात स्वखर्चाने पाण्याच्या टँकरद्वारे प्रभागातील नागरिकांना मोफत पाणी वाटप केले. जळीत झालेल्या कुटुंबांना अन्न शिधा वाटप, मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी विविध उपक्रम तसेच औषध फवारणी असे विविध सामाजिक उपक्रम समाजसेवक अर्जुन मोरे यांनी राबविले असून एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त सफाई कामगारांचा सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आज महाराष्ट्र दिन व कामगार दिन. आज कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना समाजसेवक अर्जुन मोरे व माझे सर्व मित्र सहकारी धारणगाव रोड येथे आम्ही या कामगार दिनानिमित्त जे सफाई कामगार आहे, प्रभाग क्रमांक सात आणि आठ या प्रभागामध्ये यांचं उत्कृष्ट हे काम आहे. कोरोना काळामध्ये यांनी जे कर्मचारी, आपले सफाई कर्मचारी, यांनी कधी त्यांच्या जीवाची पर्वा नाही केली, पण आपल्या जनतेला निरोगी ठेवण्यासाठी यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या जीवाची त्यांनी परवानगी पर्वा नाही केली आणि आज पण त्यांचं काम इतकं उत्कृष्ट आहे. आमचे घोरपडे साहेब आहे मुकरदम व त्यांचे सहकारी सर्वांनी इतकं उत्कृष्ट काम केलं व मी माझ्या वतीने कामगार दिनानिमित्त त्यांचा सत्कार केला छोटासा आणि सर्व कर्मचाऱ्यांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.